जय शिवराय बंधू भगिनींनो, पाच लाख धुळेकरांच्या सोयीसुविधेच्या नावाखाली जाचक पद्धतीने म्हणजेच दडपशाही करून हॉकर धारकांच्या पोटावर मारण्याचं काम अहंकारापोटी केले जाते आहे. प्रशासन देखील दबावाखाली आहे. गेली पाच वर्ष भाजपची एक हाती सत्ता धुळे महानगरपालिकेवर होती. याच पाच लाख धुळेकरांना किती नरकयातना भोगाव्या लागल्या, तेव्हा यांना सोयी सुविधा देता आल्या नाही का? शहरातील मोठमोठ्या खड्ड्यांमुळे धुळेकर बंधू भगिनींना पाठीचा आजार, मणक्याचा आजार, मानेचा आजार कोणामुळे सुरू झाला? हे सोयी सुविधेमध्ये येत नाही का? जे गढूळ पाणी ज्याच्यामुळे धुळेकरांचे लहान लहान मुलांना डेंग्यू, मलेरिया सारखे आजार झाले, हे सोयी सुविधेमध्ये येत नाही का? शहरभर कचऱ्याचे ढीग पडलेले आहे, त्या कचऱ्यामुळे श्वासाचा त्रास धुळेकरांना सहन करावा लागतो, हे सोयी सुविधेमध्ये येत नाही का? हॉकर धारकांवर कारवाई केली तर स्वच्छ धुळे शहर होईल. स्वच्छ धुळे शहरामध्ये ह्या गोष्टी येत नाही का? कालच महाराणा प्रताप चौकामध्ये गटार तुंबून पूर्ण महाराणा प्रताप चौक गटारीच्या पाण्याने भरलेला होता, तिथे मोठा कचऱ्याचा ढीग होता, याच्यामुळे श्वासाचा त्रास धुळेकरांना होत नाही का? तुम्हाला रोडाच्या श्वासाची पडली, परंतु जिवंत माणसाच्या श्वासाची पडलेली नाही. पाच लाख धुळेकरांच्या सोयी सुविधेचा विषय एकटे आग्रा रोडवर येऊन ठेपलाय का हो? तुम्ही लोक सांगतात पाच कंदीलचं कारण देतात, चला मान्य आहे, पाच कंदील चौकावर कारवाई करा, तो पूर्णपणे मोकळा ठेवा, ही आमची आजही भूमिका आहे. पूर्ण आग्रा रोड सरसकट कारवाई कशाला? आणि तिथे जे पर्यायी मार्ग तुम्ही सुचवले आहेत, पर्यायी मार्गावरच्या व्यापारी बांधवांचं मत तुम्ही ल-, विचारात घेतलं का? उद्या तिथं जर हे जे आंदोलनाला बसलेले हॉकर धारक आहे सर्वच्या सर्व जर तिथे जाऊन पर्यायी रस्त्यांवर उभे राहिले तर काय परिस्थिती निर्माण होईल? आज तुम्ही पाच कंदीलचं कारण देऊन म्हणजेच तिथे वाद होतात, मग मच्छी बाजार चौकात तर दंगली घडल्या आहेत, उद्या मच्छी बाजारमध्ये छोटा मोठा वाद झाला तेही कारण देऊन पूर्ण चैनी रोड खाली करशाल का? पहिलेच बेरोजगारी, गुन्हेगारी वाढवायची का आपल्याला बेरोजगारी आणखी निर्माण करून? आणि लोकप्रतिनिधी कसा असावा? लोकप्रतिनिधी प्रशासनाची बाजू घ्यायची का सामान्य जनतेची बाजू घ्यायची? तुम्ही म्हणतात की रोडावर कायदा राबवताना एका चौकापुरता राबवू शकत नाही. अहो का राबवू नाही शकत? सेन्सिटिव्ह एरिया म्हणून आजपर्यंत चौकापुरता मध्ये कारवाई केलेली नाहीये का कुठे? आणि प्रत्येक शहर, महाराष्ट्रातलं कोणतंही शहर असू द्या, प्रत्येक शहराला एक बाजारपेठ असते, ती ओळख असते. तुम्ही त्या बाजारपेठेवर घाला घालून ओळख पुसण्याचं काम कशाला करताय? काय आहे तुमचा हट्ट? मुंबई सारख्या, नाशिक सारख्या, पुण्यासारख्या सिट्यांमध्ये देखील भर मार्केटमध्ये रस्त्यावर बाजारपेठा आहे. आणि तुम्ही धुळ्याच्या विकासाचा मुद्दा सांगून, धुळ्याचा स्वच्छतेचा विषय सांगून, पाच लाख धुळेकरांच्या सोयी सुविधेचा विषय सांगून फक्त आग्रा रोडचाच विषय का आणून ठेवला? आणि ते बी हॉकर धारकांच्या पोटावर मारून. आणि तुम्ही सांगतायत की भविष्यात हे करणार, भविष्यात ते करणार, भविष्यात हे होणार. अहो भविष्यात ज्यावेळेस होणार त्यावेळेस यांना काढा ना.
आणखी काही सुरुवात नाही आणि त्याच्या आधीच तुम्ही कारवाई करतायत आणि शहराचं वातावरण खराब करायचा प्रयत्न करतायत, हे अतिशय चुकीचं आहे. धुळे शहरातलं अमरधाम, तुम्ही म्हणतात ना की धुळे शहर चांगलं दिसलं पाहिजे, धुळे शहरातल्या अमरधाममध्ये बाहेर जिल्ह्यातून लोक जेव्हा नातेवाईकांच्या दाग देण्यासाठी येतात, काय परिस्थिती अमरधामची? म्हणजे जिवंतपणी तर तुम्ही सुखसोयी देऊ शकल्या नाहीत, मरताच्या दारात असलेल्या त्या अमरधाममध्ये देखील दाग, शेवटचा दाग सुद्धा धुळेकरांना निश्वासपणे घेता येत नाही. किती वाईट परिस्थिती आहे अमरधामची. धुळे शहरात बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. बेरोजगारी मिटवण्यासाठी, तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी काय योगदान केले आपण आतापर्यंत? मग पाच लाख धुळेकरांचा सोयी सुविधेचा विषय फक्त आग्रा रोडवरच का येऊन ठेवला तुम्ही? जर पाच लाख धुळेकरांच्या विचाराची, सोयी सुविधांची एवढीच तुम्हाला तळमळ होती, तर मग चांगले रस्ते, कचरामुक्त धुळे, चांगले पाणी ह्या गोष्टी तरी तुम्ही देऊ शकले का? का नाही दिल्या या? धुळेकरांनाही स्वच्छ सिटी, स्वच्छ धुळे शहर हवंय ना, पण फक्त आग्रा रोडच मोकळा राहिला म्हणजे झालं धुळे शहर स्वच्छ झालं, मोकळा, सर्व प्रश्न मिटले. हे गेली पाच वर्ष का केले नाही इतर गोष्टी? सोयी सुविधा ज्या येतात त्या मान्य आहे ना, पर्यायी व्यवस्था प्रॉपर दिल्यानंतर जर केली कारवाई तर आम्ही समजू शकतो, पण अशा पद्धतीने दडपशाही अतिशय चुकीची आहे. कालची प्रशासनाची भूमिका आम्हाला बिलकुल पटलेली नाही. प्रशासनाने अशा पद्धतीने दबावाखाली काम करणं म्हणजे अतिशय चुकीचं आणि निंदनीय विषय आहे. प्रशासनाला माझं आव्हान आहे, अजूनही वेळ गेलेली नाहीये. भविष्यात शहराच्या वातावरणाचा विचार करता ठोस पर्याय निघत नाही तोपर्यंत ह्या हॉकर्स धारकांचा विचार करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.